हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार नाशिकच्या ग्रामीण भागात पावसाची संततधार सुरू असल्यानं मालेगाव शहरातून वाहणाऱ्या गिरणा आणि मोसम नदीची पाणी पातळी वाढली असून नदीकाठच्या घरात पाणी शिरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रशासनाच्या वतीनं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गिरणा नदीच्या काठावरून या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रदीप पाटील यांनी.
Nashik जिल्ह्यात देखील पावसाने हाहाकार माजवलेला आहे व आपण चणकापूर धरणात जे आहे ते 15,000 पेक्षा जास्त पाणी सोडण्यात आलेलं आहे व 100% जे धरण भरलेलं आहे व आपण गिरणा नदी येथे आलेलो आहे व गिरणा नदी बघू शकतोय आपण की पाण्याचा जो संसर्ग आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे व पाणलोट क्षेत्राने सांगितलेलं आहे की पूर्ण शेतकरी जे आहेत त्यांनाही सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. भुईमुग असेल, मका असेल किंवा मग कापूस असेल, तिथेही बऱ्याच प्रकारे शेतकरी यांचं नुकसान होत आहे व शेतकऱ्याला आता कुठेतरी पाणलोट क्षेत्राने जो आहे तो सतर्कतेचा इशारा दिलेला आहे की सावध राहा व आजूबाजूचे जे धरण आहे, नद्या आहेत, त्यांच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत किंवा मग घर आहे त्यांनाही विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. मी प्रदीप पाटील, Pudhari News, मालेगाव.
नाशिकच्या येवल्यामध्ये रात्रभर संततधार पाऊस बरसलाय. पावसामुळे येवल्यातील कोळगंगा नदीला महापूर आलाय. पुराचं पाणी 50 घरांमध्ये शिरल्यानं प्रचंड नुकसान झालंय. स्थानिक प्रशासनानं नागरिकांना सुरक्षित स्थळी आता हलवलेलं आहे. हवामान विभागाकडून Nashik जिल्ह्याला 2 दिवस पावसाचा इशारा देण्यात आलाय. येवला तालुक्यातील अंदरसूल परिसराला पावसाचा मोठा फटका बसलाय. पुरामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय आणि शेतकरी संकटात सापडला.